महाराष्ट्र चुकीला माफी करतो पण गद्दारीला नाही, खासदार अमोल कोल्हेंची अजित पवारांवर अप्रत्यक्ष टीका. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. वीस नोव्हेंबर रोजी मतदान आणि तेवीस नोव्हेंबर रोजी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलं आहे. सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीसह सर्वच पक्षांचा प्रचार जोरात सुरू आहे. खरं तर या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीविरोधात महायुती असा सामना पाहायला मिळतो आहे. सध्या महाराष्ट्रात प्रचारासाठी दिग्गज नेते सभा घेताना पाहायला मिळत आहेत. यातच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते खासदार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली आहे. चुकीला माफी होऊ शकते पण गद्दारीला माफी नाही, असं अमोल कोल्हे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. तशा प्रकारची परिस्थिती ओढावत असेल तर मी जे म्हणालो त्या पद्धतीने चुकीला माफी होते पण गद्दारीला माफ होत नाही. एवढ्या मोठ्या दिग्गज नेत्याला जर गावोगावी फिरावं लागत असेल तर जनतेचा कौल काय हे लक्षात घ्यायला हवं. उपमुख्यमंत्री ajitpawar गेली तीस ते पस्तीस वर्ष राजकारण आणि राजकारणात समाजकारणात आहेत. त्यामुळे जनतेच्या मनात नेमकं काय आहे हे त्यांना नक्कीच कळलं असेल. त्यामुळे त्यांना भावनिक आवाहन करावं लागत असेल. याचाच दुसरा अर्थ असा होतो की जनतेनं ठरवलंय की महाविकास आघाडी सत्तेत आणायची, पक्ष फोडणं, चिन्ह पळवणं याला महाराष्ट्रात थारा नाही, अशी टीका नाव न घेता अमोल कोल्हे यांनी महायुतीसह ajitpawar यांच्यावर केली आहे.
काही लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत घेतली, ती भूमिका का घेतली, कशासाठी घेतली? आता एक पुस्तक आलंय two thousand twenty four and election that surprise India. त्या पुस्तकामध्ये असलेले अनेक खुलासे आल्यानंतर आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहता महाराष्ट्राला गद्दारी कधीही आवडत नाही. महाराष्ट्र चुकीला माफी करतो पण गद्दारीला करत नाही. त्यामुळे पराभव समोर दिसत असल्यामुळे अशा पद्धतीची भावनिक आवाहनं करणं सुरू असेल.
दादा असं पण म्हणाले, बारामतीकरांना आव्हान करताना दादा काय म्हणाले की बाबा बाकीच्या तालुक्यात जर एवढी कामं केली असती, रस्त्यांचा विकास केला असता तर मला डोक्यावर घेऊन नाचलं असतं, मला पुरंदर मधनं, शिरूर मधनं, सगळीकडे नव्हतं, मी तुमच्यावर जीव लावला, मला निवडून द्या, बटन दाबायला तर लोकसभेसारखं करतो. दादा भावनिक होतात.
विकासाच्या काही वेगवेगळ्या संकल्पना असतात. काही लोकांना वाटतं फक्त इमारती बांधल्या आणि रस्ते केले तर विकास होतो. त्यापेक्षा माणसं उभी करणं, कुटुंब उभी करणं याला जास्त शाश्वत विकास आपण असं मानतो. आणि जी गोष्ट बारामतीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी गेली पंचावन्न वर्ष सातत्याने केलेली आहे, त्यामुळे हा सूर्य हा जयद्रथ आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.